नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? आज आपण चिकन सीख कबाब बनवूया. ज्यूसी, मऊ, एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. त्यासाठी आलं, लसूण, मिरची, कांदा, कोथिंबीर आणि पुदिना बारीक वाटून घेऊया. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. हे कबाब अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बनवले आहेत. हिरवं वाटण बारीक छान वाटलं गेलं आहे. त्यामध्ये अर्धा किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकनचे तुकडे वाटलेल्या मसाल्यामध्ये मिक्स करून बारीक वाटून घेऊया. याप्रमाणे हिरवं वाटण आणि चिकन छान एकजीव झालं आहे. छान मऊसूद वाटलं गेलं आहे. त्यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा काळा मिरी पावडर, 2 चमचे बेसन, पाव कप ब्रेड क्रम्स, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस. हे सगळं छान एकजीव करून घेऊया. यामध्ये हवं असल्यास अंडही घालू शकता. मी अंड घातलेला नाहीये. कोळसा गरम करून स्मोकी फ्लेवरही देऊ शकता. मी दिलेला नाहीये. या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कोणतेही चार्जेस लागत नाही. हे आपल्याला अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपण घरी तव्यावर कबाब बनवणार आहोत. माझ्याकडे सीख नाहीये म्हणून मी चॉपस्टिक घेतली आहे. चॉपस्टिकला पाणी लावूया आणि कबाब बनवून घेऊया. याप्रमाणे कबाब आपल्याला हलक्या हाताने दाबून बनवून घ्यायचे आहेत. चवीला अतिशय छान लागतात. घरी एकदा तरी बनवून बघा हे कबाब सहज बनतात. आणि हो, अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कबाब तयार आहेत. पॅनमध्ये तेल गरम करून कबाब फ्राय करून घेऊया. सहज फ्राय होतात, अजिबात तुटत नाही. याच कबाबपासून आपण कबाब रोलही बनवणार आहोत. कचुंबर, पुदिना चटणी आणि लिंबू याबरोबर अतिशय छान लागतात. अगदी मऊ आणि ज्यूसी कबाब तयार आहेत. आता आपण याच कबाबपासून Kabab Roll बनवूया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी अंड मीठ घालून फेटून घेऊया. अंड्याची पोळी करूया. त्यावर चपाती वरून ठेवूया. याप्रमाणे अंड्याची बाजू पलटी करून घेऊया.
वरून पुदिना चटणी लावूया याप्रमाणे. समप्रमाणात टोमॅटो सॉस आणि मेयोनीज मिक्स करून घेतला आहे, ते लावून घेऊया. वरून बारीक चिरलेला कोबी घालूया. शिमला मिरची, बारीक चिरलेला गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची घालूया आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. वरून मीठ आणि काळा मिरी पावडर घालूया. वरून तयार सीख कबाब ठेवूया. हिरवी चटणी लावूया. फोल्ड करून छान रोल बनवून घेऊया. बाहेरचं खाण्यापेक्षा घरी असं छान छान बनवून खाणं चांगलंच ना. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशा खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.